माझ्या लाडक्या बहिणीला लाडक्या भावाकडून रक्षाबंधन निमित्त सप्रेम भेट धुळ्यातील या कार्यक्रमात हजारो महिलांना साड्या वाटपसाठी बोलवले. नियोजन योग्य नसल्यामुळे लाडकी बहिणीला रडण्याचे दिवस आले. भारतीय जनता पार्टीतर्फे लाडका भाऊ देवा भाऊ अशा प्रकारे थेट प्रक्षेपणद्वारे प्रत्येक जिल्ह्यात लाडक्या बहिणीने थेट मोठ्या स्क्रीनवर संवाद साधला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी अशी गर्दी पाहून कौतुक देखील केले, परंतु या ठिकाणी असे समजले की सर्व गर्दी उपमुख्यमंत्री किंवा लाडका भाऊ देवाभाऊ यांच्या कार्यक्रमात उपस्थित नसून एका साडीसाठी आले, परंतु या ठिकाणी नियोजनात गडबड झाल्याने महिलांची मोठी झुंबड उडाली. आतापर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाच्या कार्यक्रमात अशा प्रकारे महिलांची फजिती झाली नाही असे चित्र पाहायला मिळत होते. अनेक लाडके बहीण या कार्यक्रमातून पळ काढण्याचा प्रयत्न करत होते, परंतु चारही बाजूस लोखंडी बॅरिगेट असल्यामुळे बाहेर निघणे अशक्य होते. तरी देखील महिलांनी आरडाओरडा करत "आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या, आम्हाला कुठलीच साडी नको" अशा प्रकारे महिला रडून रडून सांगत होत्या. अनेक महिलांसोबत लहान बालके या गर्दीत दाबले गेले. अनेक महिलांचे हात पाय या बॅरिगेटमध्ये दाबले गेले होते. नियोजनकर्त्यांची देखील मोठी धावपळ पाहायला मिळाली. अंदाजे सहा ते सात महिला सात सहा ते सात हजार महिला या कार्यक्रमात उपस्थित होते. थेट रक्षाबंधनाच्या एक दिवसाआधीच महिलांचे हाल झाले आहेत. साड्यांच्या अपेक्षाने तब्बल चार ते पाच तास या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित राहून अनेक महिला मुलं या ठिकाणी हरवल्या. साडी लाभार्थ्यांमध्ये वयस्कर महिला देखील होत्या. त्यांनी देखील या ठिकाणी रडून त्यांचा आक्रोश व्यक्त केला आहे. या ठिकाणी महिलांचा कार्यक्रम असून महिलांच्या सुरक्षेसाठी महिला सुरक्षा रक्षक दिसून आल्या नाही, परंतु अनेक पुरुष महिलांच्या गर्दीत त्यांचा रोष करण्याचा प्रयत्न सुरू होता. अनेक महिलांना धक्काबुक्की करून बाहेर काढण्यात आले. मुळात कुठल्याच पुरुषांना परस्त्री हात लावण्याचा अधिकार नसतो, परंतु या महिलांच्या झुंबडमध्ये फक्त पुरुषच दिसून आले आणि या ठिकाणी चित्रीकरण करत असताना अमानुषपणे त्यांच्यासोबत वागणूक करताना दिसून आले. या कार्यक्रमाच्या झालेल्या फजितीमुळे अनेक महिलांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे.